हाय, मी ईश्वरी. तर कालचा दिवस तर तुम्ही बघितलाच असेल. सो आज आहे डे टू इन मुंबई. काल तशी बऱ्यापैकी शॉपिंग कंप्लीट झाली, पण आमची लिस्ट तर मोठी होती, कारण लग्न करतोय, सो लिस्ट तर मोठी असायलाच पाहिजे. तुमच्या मते कोणता कलर मला सूट होतोय मला नक्की कमेंट करून सांगा. पण ह्यापैकी मी जी साडी सिलेक्ट केली आहे ती तुम्हाला माझ्या लग्नाच्या वेळेला पता चलेगा असं बोलू शकतो आपण. सो तुम्हाला मला फॉलो करावं लागेल. त्यानंतर आम्ही बाकीच्या गोष्टी लागतात, जसं की बटवा म्हणा किंवा शाल म्हणा किंवा बाकीच्या साड्या, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही बघत होतो. आम्ही कंटिन्यू तीन दिवस फिरत होतो. आज आहे डे टू, आम्ही उद्यासुद्धा फिरणार आहोत, कारण मी हा आधी व्हिडिओ बनवला आहे, सो मी तुम्हाला ते बिंदास सांगू शकते. त्यानंतर आम्ही अजून काही ठराविक साड्या बघितल्या. ही साडी कशासाठी असणार आहे, ती साडी कधी नेसणार आहे, हे सगळं तुम्हाला लग्नाच्या वेळेला समजेलच. त्यानंतर आम्ही मस्तपैकी फॅमिली टाईम लंच केला. माझ्यासोबत सगळी फॅमिली होती जी शिवमची होती आणि मी त्यांच्यासोबत खूप एन्जॉय करत होती ॲक्च्युली. आणि जी माझी फ्युचरवाली फॅमिली असणार त्यांच्यासोबत मला खूप मजा येते आहे. ह्यामध्येच मला आणि माझ्या आईलासुद्धा समाधान मिळालं की मी त्यांच्यासोबत एवढी मिक्सअप झाली आहे. सो हे सगळे होते आणि आम्ही एका गाडीमध्ये लिटरली बारा जणं बसलेलो. खूप धमाल आली. त्यानंतर आम्ही दादरमध्ये शिवमचे कपडे पाहायला गेलो. सो त्याचेसुद्धा थोडं ट्रायल झालो. आम्ही रिटर्न भांडूपला आलो आणि हा सगळा पसारा आवरायचा आहे आणि हा खूप सुंदर व्ह्यू होता दीदीच्या विंडोमधून. बाय.